सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्रातील मुख्य वैद्यकीय अधिकारी शासकीय कामानिमित्त बाहेर गेले असता त्यांनी ड्युटी लावलेले दोघेही डॉक्टर गैरहजर असल्याचे आढळून आले आहे. विशेष म्हणजे या प्राथमिक आरोग्य केंद्रात आज सतरा महिलांवर कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यात आली, तरी देखील ड्युटी लावलेले वैद्यकीय अधिकारी हे आपापल्या गावी तीन वाजता निघून गेल्याचे सांगण्यात येत आहे. ऑपरेशन थिएटर बाहेर जंतुकरण करण्यासाठी लावलेले मशीन ना जवळच गुटखा व पान खाऊन थुकलेले असल्याचे दिसून आले आहे. तसेच ऑपरेशन थिएटरमध्ये देखील अस्वच्छता असल्याचे दिसून आले आहे. शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेहमीच मुख्य वैद्यकीय अधिकारी असतात, पण मानसेवी डॉक्टर व इतर डॉक्टर हजर राहत नाही. यामुळे सांगवी येथील रुग्णांची मोठी हेळसांड होत आहे. सांगवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र फक्त सिस्टर व कंपाऊंडर यांच्यावरच चालत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. सकाळी डॉक्टर उशिरा येतात व दुपारी माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नाही किंवा कुठलेही कारण सांगून मुख्यालय सोडून घरी निघून जातात. यावर कुणाचेही वचक नसल्याकारणाने सांगवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र वाऱ्यावर असल्याचे बोलले जात आहे. सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्रातील लिपिक व शिपाई हे नेहमीच गैरहजर असल्याने अनेक अडचणींना डॉक्टरांना सामोरे जावे लागत असते. या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांची मनमानी सुरू असल्याने सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हालचालींकडे कोणाचेच लक्ष नसून वरिष्ठ अधिकारी देखील डोळेझाकपणा करीत असल्याचे नागरिकांनी सांगितले. अनेक वेळा वरिष्ठ पातळीवर तक्रार करून देखील कुठलाही बदल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दैनंदिन कामात होत नसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे.
यादव, मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आज आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र येथे भेट देण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला अशी सूचना मिळाली होती इथे की भरपूर पेशंट इथं आहेत, पण इथे डॉक्टर नाही. शासनाने एवढं मोठं प्राथमिक आरोग्य केंद्र सांगवी येथे बांधून दिलेले आहे, तरीही इथे डॉक्टर नाही. या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे येथे आरोग्य जे पेशंट आहेत त्यांचे खूप हाल होत आहेत. त्याच्यासाठी म्हणजे डॉक्टरांवर कडक कारवाई करण्यात येईल त्यांच्यावरती.
अशी आम्ही मागणी करतो.
आणि डॉक्टर नसतानाही हे जो पेशंट आहे तिथे हे सिस्टर आहे ते फक्त त्यांना गोळ्या औषधी देत आहे, न तपासता डॉक्टरांनी.
ग्राम प्राथमिक आरोग्य केंद्राला आज आम्ही भेट द्यायला आलो आहे, निलेश आणि मी.
आणि भेट देताना मी अनेकदा दोन तीन वेळासुद्धा आलेलो आहे. इथं डॉक्टर उपस्थित राहत नाही आणि डॉक्टर उपस्थित नसल्यामुळं त्या सिस्टरांना गोळ्या औषधं काही काय करावं लागतं. त्यांच्याकडनं चुकीचे औषधं दिले गेले म्हणजे त्यांच्यावरती थोडंसं प्रेशर वाईज होईल किंवा कुठल्याही त्यांच्यावरती चुकीचं कृत्य होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टरांचं असंच आहे, काही तर ड्युट्या करायच्या नाही आणि ड्युटी फक्त भरून घ्यायची, म्हणजे यांच्यावरती कुठली तरी अधिकाऱ्यांनी का कारवाई करायला पाहिजे. कारवाई नाही झाली तर आम्ही ग्रामपंचायत सदस्य, आम्हाला काही गावातले लोक किंवा बाहेरचे लोक मॅसेज देतात की तर एवढं मोठं दवाखाना झालं आणि तिथं आम्हाला सुविधा भेटत नाही. आज सोळा सतरा पेशंट आहेत ऑपरेशनचे आणि डॉक्टर इथं इमर्जन्सीसाठी एकही डॉक्टर उपलब्ध नाही. यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.